आदरणीय मंगेश फडतरे,
गाडी क्रमांक सतरा सुटला आणि सतरा मध्ये तिघात लढत चालू आली, त्यातला एक बाद झाला आणि पर्याय दोघांमध्ये लढत चालू आहे. माननीय पहलवान विक्रमसिंह फडतरे देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आजचं भव्य आणि दिव्य असं मैदान. एक नंबर तासाला मागणं गाडी पळते, शूटिंग करणार, गाड्या सोडून येणार. मागं एक नंबर तासाला गाडी पळते, राखीव तासाला गाडी लक्ष द्या. आणि पर्याय भैयाचा आणि स्वराजचे निर्वाद वर्चस्व.
आदरणीय बादल जाधव आणि आदरणीय रफिक शेख हे या ठिकाणी उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत.
गाडी क्रमांक सतराचा निकाल, सतराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतिका सुदाम शेठ पवार कराव कर्जत रायगड या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली राजू शेठ भोसले धामनेर यांचा या ठिकाणी आठशे पंचावन्न स्वराज पाला आणि उजवीला किनीकरांचा रायबा पाला. सुंदर अशी गाडी पळली भैया वाटेगावकरांनी, गाडी सेमीला पात्र.
बैलगाडी मालक गाड्या वळवा पटपट, झेंडेवाला आपल्या मागे लागणार नाही, गाड्या वळवा म्हणून. जे गाड्या बैलगाडी मालक वळवणार तेवढ्याच गाड्या.